मला मी कडा येथील रहिवासी असून त्या Al-Shifa या हॉस्पिटलमध्ये इथं मी उपचारासाठी आलो असता, माझं नाव संजय पालकर, मी कडा येथील रहिवासी असून मला पाठीच्या मणक्याचा त्रास होतो आहे आणि एक हाताचा त्याचा पण म्हणजे उचलत नाही, ह्या दोन्ही याचा त्रास आहे.
उचलत नाही. किती दिवसापासून त्रास आहे?
तर मला एक वीस दिवसापासून त्रास येतो.
याच्या आधी कुठं दाखवलं?
याच्या आधी मी कुठं दाखवलेलं नाही, काही नाही, पण ते माहिती मिळाली. बाहेर पण भरपूर पेशंटचं मला रिझल्ट सांगितला त्यांनी की बुवा इथं इथं व्यवस्थित इलाज, पूर्ण खात्रीशीर इलाज होतो, म्हणून मग मी त्यासाठी उपचार घेण्यासाठी इथं आलो Al-Shifa नॅचरोपॅथीमध्ये.
म्हणून. अच्छा, ठीक आहे, करूया आपलं इलाज. कोण आले
मी संजय पालकर, नुकताच आत्ता इथं या हॉस्पिटलमध्ये मी निसार सरांकडं थोडासा जे आ ट्रीटमेंट करून घेतली.
ट्रीटमेंट
तर ट्रीटमेंट झाल्यानंतर जवळजवळ माझ्या याच्यामध्ये साठ टक्के मला जस्ट आत्ताच फरक पडला.
तुम्हाला काय औषध बिषध देण्यात आलं?
अजून मला काय औषध वगैरे मी काही घेतलेलं पण नाही, पण म्हणजे आलो त्यावेळेस म्हणजे असं एकदम माझा सुरुवातीचं पण बोलणं पहा आणि आत्ताचं ह्याच्यामध्ये फार फरक मला जाणवतो आहे.
जाणं.
इतकं मस्त म्हणजे असं भारी एकदम फ्रेश वाटायला लागलं, सर्व शरीर मोकळं झालं वाटलं. आधी अंगसुद्धा असं इकडल्या इकडं करवत नव्हतं, हात असा उचलत नव्हता, हे नव्हतं. आता एकदम ओकेमध्ये हात वगैरे सगळा असा फ्रेशमध्ये उचलतो आहे आणि हे कमरेची मणक्याची साईज होती ती पूर्ण एकदम मोकळा, एकदम फ्री झाल्यासारखं वाटतं, एकदम मस्त.
तर दुसऱ्या पेशंटला काय बोलू शकता आपण?
मी त्यांना जे सांगू शकतो की मला फक्त त्यांच्या सुरुवातीच्याच फर्स्ट तपासणीमध्येच इतका फरक पडला आहे, तर माझं जो प्रॉब्लेम आहे तो लवकरात लवकर ह्या ठिकाणी सॉल्व्ह होईल आणि इतरांनी पण त्याचा फायदा करून घ्यावा.
ठीक आहे.
धन्यवाद.